मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये कला ही गादी अंथरत असते, तर तर अद्वैत हा चोरूनच बघत असतो आणि ते बघून अद्वैतला खूपच हसू येतं आणि अद्वैतला खूपच करमत असतं. तर कलाचं लक्ष हे अद्वैतकडे जातं. तर कला ही अद्वैतजवळ येते आणि म्हणत असते, तू असं नको समजूस की तू आणली म्हणून मी ती गादी घेते, तर मला दिवसभर घरातले कामं करावे लागत असतात आणि जर मी घेतली नाही तर मला दिवसभर झोपून राहावं लागेल आणि कामे होणार नाहीत आणि मला ते आवडणार नाही, म्हणून मला माझी मजबुरी आहे म्हणून मी ती गादी घेते. आणि अद्वैत मात्र हसत असतो. तर कला म्हणत असते, तुला हसायला काय झालं? आणि एक मिनिट, या घराची काहीतरी शिस्त आहेत आणि आजोबांची सुद्धा, आणि ती शिस्त मी मोडलेली मला ती आवडणार नाही असं असं कला म्हणत असते. तर अद्वैतच्या तोंडावरती कला ही दार बंद करते आणि अद्वैतला खूप राग येतो आणि अद्वैत म्हणत असतो, अति आगाऊ नेहमी माझ्या तोंडावरती दार बंद. आणि अद्वैत हा अद्वैतला खूप राग येतो आणि अद्वैत हा साईडचा दरवाजाच म्हणजे साईडच्या रूमचा दरवाजा हा सरोजचा असतो. तर स सरोजच्या रूमचा दरवाजाच खूप जोरजोरात वाजतो आणि कलाशी बोलत असतो. तर तेवढ्यातच सरोजला जाग येतो आणि सरोजला जाग येते आणि म्हणत असते, हे कोण आहे? तर सरोज उठते आणि म्हणत असते, काय झालं अद्वैत? तर अद्वैत मात्र म्हणत असतो, आई अगं तुझ्या दरवाजा तुझ्या रूमचा दरवाजा वा खराब झालाय वाटतं. तर सरोज बघत असते तर म्हणत असते, अरे नाही रे, चांगला तर आहे, पण नेमकं तुला झालं तरी काय? सरोज म्हणू लागतो, काय झालं अद्वैत, एवढ्या रात्रीचं काय चिडचिड करतोयस आणि एवढं आप? तर अद्वैत सरोजला म्हणत असतो, काही नाही झालं आई असं म्हणत असतो. तर सरोज म्हणत असते, मला माहिती आहे त्या मुली त्या मुलीमुळेच तुझं डोकं खराब झालं असणार, त्या मुलीनेच तुला काही. तर अद्वैत म्हणत असतो, नाही आई, त्या मुलीला एवढं महत्त्व का द्यायचं असं म्हणत असतं. तर सरोज म्हणत असते, बरं ठीक आहे, आता झोप जाऊन आणि गुड नाईट असं म्हणतच सरोज झोपायला तिथून निघून जाते. तर अद्वैत हा स्वतःशीच बोलतो आणि म्हणत असतो, हे मला काय होतंय, त्या अति आगाऊमुळे सर्व काही होतंय आणि इतरांना माझ्यामुळे इतरांना त्रास होतो हे मला कळतसुद्धा नाही आणि हे सर्व काही त्या अति आगाऊमुळेच होत आहे असं म्हणतच अद्वैत हा सर्व काही कलाला बोलत असतो. तर इकडे संगीता ही भाजी निवडत असते, तेवढ्यातच तिथे रोहिणीचा कॉल येतो. तर रोहिणीचा कॉल बघून संगीता खूप घाबरते आणि म्हणत असते, काय झालं आत्याबाई? तर रोहिणी म्हणत असते, सर्व काही ठीक आहे, पण तुमची नैना. तर हे ऐकून संगीता टेन्शनमध्ये येते आणि म्हणत असते, काय झालं नैनाला? तर रोहिणी म्हणत असते, आता ती बरी आहे, पण आता तिने काळजी घ्यायला हवी ना. आमची मंजू ही फरशी पुसत असताना तिच्याकडनं साबणाचं पाणी सांडलं होतं आणि तर नैना ही साबणाच्या पाण्यावरून घसरून पडत होती. पण तेवढ्यातच तिथे संगीताला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर संगीता विचारत असते, म्हणजे माझी नैनी बरी आहे ना, तिला काही लागलं तर नाही ना? तर संगीता म्हणू लागते, मी तिकडे येऊ का? तर लगेच रोहिणी म्हणत असते, नाही, त्याची काही गरज नाही, आता ती बरी आहे.
आणि वेळेवरच ती कला आली आणि तिला वाचवले असं संगीताला रोहिणीही सांगत असते. तर संगीताही गप्पच असते. तर रोहिणी म्हणत असते, मिसेस खरे बोला की. तर संगीता म्हणत असते, माझी कला आली म्हणजेच देवीच्या रूपाने ती धावून आली आणि माझ्या नैनीला वाच. रोहिणी ही फोन बाजूला करते आणि मनाशीच म्हणत असते, मिसेस खरे तुमच्या मुलीची मी एवढी काळजी घेईल, तुम्हाला खूपच हौस होती ना चांदेकरांच्या घरी द्यायची, तुम्ही इथून त्यांना लगेच घरी घेऊन जाल, एवढी मी काळजी घेईन त्यांची असं बोलत. तर इकडे कला ही सकाळीच उठून सर्व काही घरातले कामं आवरत असते. तेवढ्यातच तिथे रजनी येते आणि रजनी म्हणत असते, अगं कला, आम्ही आणि अंजूने केलं असतं ना, तुझी पाठ दुखते ना. तर अंजू म्हणत असते, अहो तुम्हाला कलाताई कशा दिसतायत? रजनी म्हणत असते, छान दिसते. अंजू म्हणू लागते, तसं नाही हो, पण त्या ठणठणीत दिसतायत ना, आणि नवऱ्याने एवढ्या प्रेमाने गादी आणल्या आणली म्हणून सर्व दुखणं पळून गेलं. हे ऐकून हे ऐकून कला मात्र खूपच लाजत लाजत असते. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत अंजूला म्हणत असतो, अंजू मला ओट्स दे. तर रजनी म्हणत असते, काय रे अद्वैत. रजनी म्हणत असते, काय रे अद्वैत, तुला स्वतःला बायकोला गादी आणून द्यायची होती म्हणूनच तू काल गादी आणू दिली नाही. रजनी खूपच खुश होते आणि बोलत असते अद्वैतला की तू कलाची काळजी घेतोयस, कलाची काळजी आहे तुला आणि तू कलासाठी गादी घेऊन आलास म्हणून मला खूपच बरं वाटलंय. र रजनी ही अद्वैतचे खूप कौतुक करत असते. अद्वैत म्हणत असतो, thank you काकू, पण तुझ्या तोंडून खूप काही माणसांना त्या गोष्टीची जाणीवसुद्धा नसते असं कलाकडे बघूनच अद्वैत बोलत. तर कला अद्वैतला म्हणत असते, काही लोकांना त्यांची स्वतःची चूक ही मान्य करायचीच नसते, फक्त उपकार करायचे म्हणून काही गोष्टी करायच्या असतात. अद्वैत म्हणू लागतो, माझी काय चूक आहे? तर कला म्हणत असते, तुला तुझी काय चूक आहे हे सुद्धा माहिती नाही. तर रजनी आणि अंजू दोघीजणी हसतच त्या दोघांचे भांडण प्रेमाने बघून हसतच तिथून निघून जातात. दोघं मात्र एकमेकांशी बोलत आणि भांडत असतात. कला म्हणत असते, तू माझ्या अंथरुणावर पाणी टाकलंय आणि ही तुझी चूक नाही आहे का? बरं ठीक आहे, आलास माणूस आहेस म्हणून चूक होईल, पण सॉरी नावाचा शब्दसुद्धा अस्तित्वात आहे आणि तो शब्द वापरायचा ना, काय फरक पडतोय? अद्वैत म्हणू लागतो, मला शब्दांवर नाहीत पण कृतीवर विश्वास आहे आणि मी तुझ्यासाठी गादी घेऊन आलो ना. आणि thank you हा शब्दसुद्धा अस्तित्वात आहे, कधी कधी thank you असं बोलत जा. तर कला म्हणू लागते की तू काय म्हटलास, ती गादी जर तू मला आणली असती तर मी तुला thank you म्हटले असते, पण तू एका गरीब गादीवाल्याला मदत करायची म्हणून ती गादी घेऊन आलास, मग मी तुला thank you का म्हणू? अद्वैत म्हणत असतो, तू कधीच समोरच्यांना समजून घेत नाही, कधीही समोरच्यांच्या बोलण्याचा फक्त चुकीचा अर्थ काढतेस. रजनीला मात्र त्या दोघांचे बोलणं ऐकून खूप हसू येत असतो. तर कला म्हणत असते, तू कायम माझ्याशी चुकीचंच वागत आलास. त्या दोघांचा आवाज ऐकून आबासुद्धा बाहेर येतात. तेवढ्यातच श्रीकांत काका आणि सोहम हे दोघेजणेसुद्धा बाहेर येतात. अद्वैत म्हणत असतो, आता का गप्प बसलीस, बोल ना, आता बोलायला तोंड नाही राहिलं का?
तर कलाही अद्वैतला खुणवतच सांगत असते सर्वच जण आले म्हणून, पण अद्वैत हा ऐकून घ्यायला तयार नसतो. अद्वैत म्हणत असतो, कसल्या खानाखुणा करतोस, इथं काय गेम शो चालू आहे का? आणि गेमसुद्धा गेम शो सुद्धा मध्ये सुद्धा तुझ्या सगदर स्पर्धा केली असती तरी स्पर्धेतसुद्धा तू हेच केलं असतं. श्रीकांत काका आणि सोहम हे दोघेजणही हसू लागतात. कला ही पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करू लागते. अद्वैत म्हणत असतो, कसल्या खानाखुणा करतेस, माकड चाळे बंद कर तुझे. तर कलाही लगेच अद्वैतला मा त्याला अद्वैतला पकडते आणि त्याला मागे वळायला सांगते. अद्वैतची तर बोलतीच बंद होते. आबा म्हणत असतात, आता खरे नवरा बायको शोभत आहात, तुमचं भांडण करून पोट भरलं असेल पण आमचं नाही. तेवढ्यातच तिथे सरोज येते. आबा म्हणत असतात, मग काय सुनबाई, आज नाश्त्यामध्ये काय आहे, आज नाश्ता पाणी आहे की नाही? कलाही आबाला सॉरी असं म्हणते आणि तुम्ही नाश्ता करायला बसा, नाश्ता तयार आहे. तर सर्वच जण नाश्ता करायला बसतात. इकडे नैनाही खूप तयार छान अशी तयार झालेली. राहुल येतो आणि म्हणत असतो, एवढी छान अशी तयार झाली, आज सण वगैरे आहे की काय? तुला कुठे बाहेर वगैरे जायचं का? नैना म्हणत असते, नाही रे, ती कला नेहमी फिरत असते घरामध्ये, किती सोज्वळ असण्याचं, म्हणून मी आज अशी तयार झाली. आता सर्वांना दाखवून देईलच मी कशी आहे ते. तर ते बघून राहुल मनाशीच हसतो आणि म्हणत असतो, खरंच किती मूर्ख मुलगी आहे ही, आता याच मूर्खपणाचा मी हिचा फायदा घेणार. राहुल हा नैनाला जवळ घेतो आणि म्हणत असतो, खरंच नैना, तू सर्व काही माझ्यासाठी करतेस ना, पण घरच्यांना मात्र हे काही कळणार नाही. घरच्यांना सून म्हणून फक्त कलाच आवडते. नैना म्हणू लागते, नाही, आता घरच्यांना फक्त मी आवडेल असं म्हणत चांगलीच सून होणं म्हणजे स्वयंपाक करणं. फक्त तिला स्वयंपाक चांगला जमतो म्हणून ती चांगली सून आहे का? चांगली सून होण्यासाठी टॅलेंट लागतं आणि ते माझ्याकडे आहे. आणि तू काय तिला चांगली सून चांगली सून म्हणून तिला तिचं कौतुक करत आहेस. तर राहुल म्हणू लागतो, कला ही तुझी या घरामध्ये नाही डाळ शिजू देणार. तर नैना म्हणत असते, हो ते मला माहिती आहे. तर राहुल म्हणू लागतो, प कला ही तुझी लहान बहीण आहे, पण त्या दिवशी आबाने तिच्या पाया पडायला सांगितलं आणि त्या दिवशी तुला सॉरीसुद्धा म्हणायला सांगितलं. तर नैना म्हणत असते, मग मी काय करायला हवं? राहुल सांगत असतो, तू जशी आहेस ना तशीच राहा. आबांना खोटेपणा नाही आवडत, स्ट्रॉंग मुली आवडतात, म्हणूनच तर आबांना सरोज सरोज मामींचं कौतुक आहे. तू तुझ्या मतावर ठाम राहा, हळूहळू आबांना पटणार नाही पण नंतर ते पटेल आणि मोठ्या सुनेचा तुला ते मान देतील. नैनाला राहुलचं सर्व बोलणं पटतं आणि नैना ही तयार होण्यासाठी गेलेली असते. राहुल मनाशीच बोलू लागतो, नैना खरंच किती मूर्ख आहेस गं तू, हळूहळू अशाच वागण्याने तुझ्या हळूहळू आबा तुलाच स्वतः घराबाहेर काढतील, ममाला आणि मला तर हेच हवं असं म्हणून स्वतः नैनानी नैना ही हॉलमध्ये येते आणि सर्वांना गुड मॉर्निंग असं म्हणते. आबांना तिच्याकडे बघून खूपच राग येतो. आबा कलाला आवाज देतात. कला ही आबाजवळ येते आणि आबाला विचारू लागते, काय आबा? तर आबा म्हणू लागतात, तुम्हाला धाकल्या सुनबाईला रूल्स या घरातले काही नियम सांगाय शिकवायला सांगितले होते, पण तुम्ही ते काम पूर्ण केले नाही, असं म्हणतच आबा तिथून निघून जातात. नैनाचं हे वागणं सर्वांनाच खटकलेलं असतं. नैनाचा सर्वांना खूप राग येऊ लागतो. राहुलला आणि राहुलला आणि रोहिणीला तर मात्र खूपच खुश झालेले असतात. नैनाला मात्र त्याचा काहीही फ फरक पडलेला नसतो. नैना ही कलाला म्हणत असते, नैना यार काय आजही पोहेच बनवले, मला वाटलं तू दुसरं काहीतरी नवीन बनव. तर कला म्हणत असते, नैनाताई थांब, तुझं काय चालू आहे हे? नैना म्हणू लागते, काय चाललं म्हणजे मी ब्रेकफास्ट करण्यासाठी आले. तर कला म्हणू लाग कला ही नैनाला सांगू लागते, या घराचे काहीतरी नियम आहेत आणि ते तुला पाळावेच लागतील. नैना म्हणू लागते, काय गं तुझं नियम नियम, हे नियम ऐकून मी खूप बोर झाले आणि तू मला नियम शिकवू नकोस, मला सर्व काही माहिती आहे, तुझ्यापेक्षा मी चांगलीच हुशार आहे आणि तिकडे सुद्धा तू मी तुझी मोठी बहीण होती आणि इकडे सुद्धा मी तुझी मोठी बहीणच आहे, त्यामुळे तू मला काही शिकवू नकोस. कला म्हणत असते, अगं ताई तसं नसते, पण आपल्याला जर एकरूप व्हायचं असेल तर या घराचे नियम काहीतरी पाळावंच लागेल, तरच हे घर आपलं मानेल आणि या घराच्या नियमानुसार तू असे कपडे नाही घालू शकत. अगं ताई, हे आपलं माहेर नाही तर सासर आहे आणि इथले काही नियम आहेत. आजोबाने काही नियम या घराच्या भल्यासाठी केलेले आहेत, मग ते नियम आपल्याला पाळावेच लागतील. नैना म्हणू लागते की आजोबांनी काही नियम पाळले तर मग ते तुला जर पाळायचे असतील तर ते तू पाळ, पण मी पाळणार नाही, तुला माहिती आहे स्टायलिश आहे ते. घरातील सर्वांना नैनाचा खूपच राग येऊ लागतो. कला म्हणत असते, ताई तुला हे नियम पाळावेच लागतील. नैना ही चिडतच म्हणत असते, you shut up, मी हे नियम पाळणार नाही आणि मी या घराला शोभेल अशीच सून आहे आणि त्या तर चांदेकराचाच फायदा आहे. नैना ही कलाचा खूप अपमान करतच सरोजला खूप राग येते आणि सरोज ही उभी राहते आणि म्हणत असते, बस करा तुम्ही दोघी, दोन दिवस नाही झाले लग्न झालं आणि घराची फार मंडी करून टाकली. दोघींचीही लायकी नाही या घरातील सून होण्याची. कलाला मात्र खूप वाईट वाटत असतं. पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, अद्वैत आणि सरोज ही बाहेर जात असतात. कला ही अद्वैतला म्हणत असते, अद्वैत माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तर सरोजला मात्र खूप राग येतो आणि सरोज म्हणत असतो, बंद कर तुझी ही नाटकं माझ्या मुलांच्या मागे पुढे करण्याची. तर कला म्हणत असते, सरोज मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, माझंसुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे. कलाचं अद्वैतकडे काय काम असेल हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.